साहेब आपणामार्फत या देशाचे महामय राष्ट्रपा राष्ट्रपती यांना निर्देश सादर करत आहोत की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधातील बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध आंदोलन करत आम्ही आज इथे उपस्थित केंद्रीय मंत्री उप अमित शाह यांनी संसद भवनात केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानास्पद व देशपूर्ण वक्तव्य केलेले आहे त्यामुळे भारतीय जनतेच्या व आंबेडकर जनतेच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत आम्ही त्या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडी व सर्व आंबेडकरवादी संघटना जाहीर निषेध करतोय तसेच या निवेदनात आपण विनंती करतो की संविधान निर्मात्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाबद्दल केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी घटनाकर्ता अवमान केला असून त्यामुळे भारतीय जनतेच्या भावना दुखलेल्या आहेत भारतीय जनतेच्या भावनाचा गांभीर्यपूर्वक विचार करून आपल्या अधीनस्थ त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी वंचित बहुजनावर सर्व आंबेडकर संघटना करत आहात करता आपण निवेदन साधत बडो तू मागे बडोजन आम्ही वंचित बहजन आघाडीवर सर्व आंबेडकरवादी संघटनेच्या माध्यमातून गृहमंत्री अमित शहाचा धिक्कार निषेध आंदोलन इथे केलेला आहे आणि त्याबद्दलचं निवेदन माननीय उपभागी अधिकारी मलकाब यांच्या मला महामिर राष्ट्रपती यांना दिलेला आहे आणि संसद संसदमध्ये या गृहमंत्री देशाला कुंड तडीपार आहे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केला आहे त्याचा आम्ही दाय धिक्कार करतो आणि या अमित शहा यांनी ताबडतोब या राजी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि तमाम आंबेडकरी जनतेच्या ज्या भावना आहे त्या भावना लक्षात घेऊन हो, महामारी राष्ट्रवादीने त्यांचा राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करत हो। आहोत आणि या देशातील जो संपूर्ण नागरिक आहे जे दीडशे करोड भारतीय आहे ते भारतीय संविधानात भारतीय संविधाना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा अवमान इथं आंबेडकरवादी कधी सहन करणार नाही म्हणून आज हे निषेध आंदोलन आम्ही केलं आहे याच्यामध्ये सर्व महिला आणि पुरुष विविध आंबेडकर संघटना मोठ्या ताकदीने इथं सामील होऊन हे निषेध आंदोलन केलेलं आहे